तारीख जाहीर झालेली आहे, मात्र मुख्यमंत्री कोण, कोणाच्या वाट्याला कुठली मुख्यमंत्री कुठली मंत्रिपदं येणार यावर अद्यापही निर्णय झालेला नाही आहे. अमित शहांसोबतच्या झालेल्या बैठकीनंतर मुंबईत महायुतीच्या नेत्यांची बैठकही झालेली नाही आहे. त्यामुळे शिंदे आपल्या मागण्यांवर अजूनही अडून आहेत. का अडून आहेत? सत्ता स्थापनेसाठी नेमका वेळ का लागतोय? पाहूया त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
सत्ता स्थापनेला का होतोय विलंब? काय आहेत शिंदे भाजपच्या कलहाची कारणं? शिंदे खरंच मंत्रिमंडळात सहभागी होणार का? फडणवीसांच्या नावाला भाजप श्रेष्ठींचा हिरवा कंदील मिळाल्यानंतरही सत्ता स्थापनेचा योग काही केल्या जुळून येत नाहीये. सत्ता स्थापनेच्या या विलंबाला एकनाथ शिंदेंनी भाजपसमोर ठेवलेल्या मागण्यांसह इतरही काही कारणं आहेत. यापैकी काही मागण्यांबाबत भाजप अनुकूल आहे, तर काही मागण्यांबाबत भाजप नमतं घ्यायला तयार नाहीये. मुख्यमंत्रीपद मिळत नसल्याची बाब स्पष्ट झाल्यानं शिंदेंनी किमान अधिकची आणि महत्त्वाची मंत्रिपदं पदरात पाडून घेण्यासाठी भाजपवर दबाव टाकायला सुरुवात केली आहे. गृह खातं आणि विधानसभा अध्यक्षपदासह नगरविकास, ऊर्जा, जलसंपदा आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यासारख्या महत्त्वाच्या खात्यांची शिंदेंनी मागणी केली आहे. यापैकी गृह खातं आणि विधानसभा अध्यक्षपद देण्यास भाजपनं स्पष्ट शब्दात शिंदेंना नकार कळवल्याची माहिती आहे. तर ऊर्जा, जलसंपदा आणि सार्वजनिक बांधकाम यापैकी फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग शिंदेंना देण्यास भाजप राजी असल्याची माहिती आहे. तर स्वतः शिंदे मंत्रिमंडळात सहभागी होणार असतील तरच नगरविकास विभाग शिंदे गटाला देण्यास भाजपची तयारी असल्याचं समजतंय. याशिवाय सर्वसामान्य जनतेशी नियमित संपर्क येईल अशीच महामंडळही शिंदे गटाला हवी आहेत. मात्र त्यावर भाजपनं अजून तरी आपली भूमिका स्पष्ट केली नाही.
जेव्हा मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होईल त्या टायमाला जर यदा कदाचित जर ते भाजपकडं मुख्यमंत्रीपद गेलं तर गृह खातं हे आमच्याकडं असावं, हा आमचा आग्रह निश्चित असणार आहे. कारण असं आहे की गेल्या वेळेला सी एम साहेब स्वतः मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्र्यांकडे गृह खातं दिलं होतं, त्याच पद्धतीने हे डिव्हिजन झालं पाहिजे, हा नैसर्गिक नियम आहे.
आणि हे सगळं जे आहे ते गृहमंत्र्याचं काम म्हण म्हटलं तर ते काही सोपं काम आहे अशातला भाग नाही, कठीण काम आहे, रात्रंदिवसाचं काम आहे. पण आता प्रश्न असा तुमचा आहे तो पुढचा असा आहे की त्याच्यावरून काय अडलं का? मला असं वाटतं की त्याच्यावरून काय अडलं असं काही दिसत नाही आहे. स्वतः मग काळजीवाहू मुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की चर्चेतून आम्ही ते प्रश्न सोडवतो, मग प्रश्न कुठे येतोय?
फक्त मंत्रिपदांचं वाटप ही एकच बाब सत्ता स्थापनेच्या विलंबासाठी कारणीभूत नसून एकनाथ शिंदेंच्या सत्तेतल्या प्रत्यक्ष सहभागाबाबतही उलटसुलट चर्चांना ऊत आलाय.
मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर सत्तेत प्रत्यक्ष सहभागी होण्यात आपल्याला स्वारस्य नसल्याची भूमिका शिंदेंनी घेतल्याचं समजतंय. त्यामुळे शिंदे सरकारमध्ये नसल्यास शिंदे गटाचं सरकारमधलं नेतृत्व दादा भुसे, संजय शिरसाट किंवा उदय सामंत करतील अशी ही चर्चा सुरू झाली आहे. त्यातच एकनाथ शिंदेंचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यावरूनही उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. खुद्द श्रीकांत शिंदेंनी ट्विट करत ही शक्यता फेटाळली आहे.
श्रीकांत शिंदे हे तिसऱ्या टर्मचे खासदार आहेत, तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. त्यांचा आणि उपमुख्यमंत्री पदाचा संबंध नाही. कुठल्याही पद्धतीने श्रीकांत शिंदे यांच्याकरता उपमुख्यमंत्री पद आम्ही मागितलेलं नाही आहे. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा ते जाहीर केलं.
आता मी परवा साहेबांबरोबर होतो, आम्ही सगळेच होतो, आमची सगळी चर्चा झाली. साहेबांनी हे सांगितलं होतं की मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो, पण आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही सत्तेच्या बाहेर राहून काम नाही करायचं, तुम्ही सत्तेत राहून काम करायचं. आणि त्याप्रमाणे आम्ही मग ते बोलले मला की जरा मला दोन दिवस गावी जाऊन येऊ द्या, थोडं मला रिलॅक्स होऊ द्या, विचारून नाही करू द्या. पण त्यांना आम्ही सत्तेमध्ये आग्रह करणार येण्यासाठी.
संख्याबळावर मुख्यमंत्रीपदासह सत्तेतला मोठा वाटा मिळणं हा भाजपचा अधिकार आहे, पण त्याचवेळी आपल्या पदरातही भरीव काहीतरी पडावं म्हणून शिंदेही अडून बसलेत. शिंदेंच्या पदरात काय पडेल ते येत्या आठवड्यात स्पष्ट होईलच, पण किमान आपल्या मागण्यांवर भाजपला अडवून ठेवल्याचा संदेश जनतेत आणि आपल्या समर्थकांमध्ये जाईल याची पुरेपूर खबरदारी शिंदेंनी घेतलीय एवढं मात्र नक्की. Bureau report, N D T V Marathi.